सांगली जिल्ह्यातील खानापूरसारख्या दुष्काळी भागात शेतीतून फारसं काही उत्पन्न घेता येत नाही. अवर्षणग्रस्त तालुका म्हणून याची ख्याती. दुष्काळ येथील जनतेच्या पाचवीलाच पुजलेला. तरीही इथल्या जिगरबाज शेतकऱ्यांनी निसर्गाच्या लहरीपणापुढे कधीच हार मानलेली नाही. माळाचा मळा करण्याची प्रचंड जिद्द आणि कष्ट करण्याची मानसिक तयारी याच्या जोरावर इथल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली ओळख साता समुद्रापार नेऊन ठेवली आहे. मग ती शेती असो किंवा कोणताही व्यवसाय. आज अशाच ध्येयवादी तरुणाच्या यशोगाथेचा प्रवास पाहूयात. त्या उद्यमशील तरुणाचं नाव आहे tejas Kakasaheb Lengare.
नमस्कार, मी चेतन सावंत. स्पेशल गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बामणी या गावामध्ये. बामणी गावातील tejas lenagre या युवकाने mahakanli goat farm ह्या गोट फार्मची मागच्या तेरा वर्षापूर्वी निर्मिती केली आणि अत्यंत अग्रगण्य असा goat farm म्हणून या गोट फार्मची ख्याती नुसती महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभर पोहोचली आहे. प्रामुख्याने जर तसं पाहायला गेलं तर अशी ओरड केली जाते की मराठी मुलं, मराठी तरुण ही उद्योग उद्योगधंद्यांमध्ये जास्त नसतात, ते उद्यमशील जास्त नसतात. परंतु या गोष्टीला किंवा हा जो समज आहे याला छेद देत आणि अत्यंत आपल्या नाविन्यतेचा वसा घेत आणि जिद्दीच्या परिश्रमाच्या जोरावरती एक मोठा माइलस्टोन tejas lenagre यांनी गाठला आणि आपल्या परिश्रमाच्या माध्यमातून त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हा goat farm डेव्हलप केला आणि या माध्यमातून अनेक व्यवसाय देखील त्यांनी निर्माण केलेत. tejas lenagre यांनी त्यांचा जो mahakanli goat farm आहे तो अगदी यशस्वी पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने रन केलाच आहे, परंतु त्यासोबतच फक्त त्यावरती न थांबता यशस्वी चाऱ्याचं ज्या पद्धतीने नियोजन त्यांनी केले किंवा चांगल्या चाऱ्याचं ज्या पद्धतीने नियोजन केले, जे की जनावरांसाठी खुराक आहार तो प्रचंड महत्त्वाचा आहे, त्यासोबतच त्यांनी शेळ्यांच्या लेंड्यांपासून गांडूळ खताची निर्मिती हा देखील एक रेव्हेन्यू सोर्स किंवा त्यासोबतच एक सेंद्रिय शेतीसाठी प्रोत्साहन म्हणून त्यांनी एक चांगला प्रयोग आणि नाविन्यपूर्ण प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आणि तो देखील खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा चाललेला आहे. त्याबद्दलच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
काय सांगाल म्हणजे आपल्या या खताच्या प्रोजेक्टबद्दल नेमकं काय सांगाल?
आता चेतन दादा, जर खतासंदर्भात बोलायचं म्हणलं तर आज आपल्याजवळ जवळपास साठ बेड आहेत. ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळी दोन बेडपासून सुरुवात केलेली आणि आज जवळपास साठ बेड आपल्याजवळ आहेत. मी ज्यावेळी गांडूळ खताची सुरुवात केली त्यावेळी जवळपास शेळीच्या लेंडीमध्ये हीट असल्यामुळे जे कल्चर किंवा जे गांडूळ मी आणून त्या बेडमध्ये सोडत होतो, ॲक्च्युली ते टोटली मरत होते गांडूळ. म्हणजे आज आणून सोडले आणि परत ते एक आठ पंधरा दिवसांनी बघायला गेलं तर त्याच्यामध्ये गांडूळ सापडत नव्हते. तर एक नऊ महिन्यानंतर माझा तो एक प्रयोग यशस्वी झाला. दोन हजार तेरामध्ये जवळपास एक नऊ महिने मी तो प्रयत्न करत होतो की गांडूळ आणून सोडणे, लेंडीच्या हीटमुळे ते मरणे, आणि एक नवव्या महिन्यामध्ये तो एक प्रोजेक्ट माझा तो सक्सेस झाला की त्या प्रयोगामध्ये मला यश मिळालं की भरपूर तळाला गांडूळ मिळाले आणि तो एक बेड तयार झाला माझा. मग त्याच्यानंतर मी माझ्या शेतीसाठी वापरत होतो. आज याची मी विक्रीसुद्धा करतो. पण आज रॉ मटेरियल याचं माझ्या माझ्याजवळच आहे.
हम्म.
म्हणजे जसं की आज शेळ्यांच्या लेंड्या आहेत किंवा शेळ्यांच्या पुढं जे आपण मका टाकतो किंवा आज सुबाबळ टाकतो किंवा तुतीचा पाला असतो किंवा मेथीग्रास असतो, जे शेळ्यांच्या शेळ्यांनी जे खाऊन थोडंसं जे काय वेस्टेज मटेरियल उरतं ते मटेरियल प्लस शेळ्यांच्या लेंड्या अशा एका ठिकाणी त्या उकरड्यावरती पडल्या जातात. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं आहे की या टोटल गोट फार्मचं जे पाणी आहे हा फार्म धुतल्यानंतर जे पाणी एकत्र होतं, म्हणजे आपण शेळ्यांचं नत्र म्हणाल तिथं काय हरकत नाही, तर ते शेळ्यांचं नत्र टोटली तिथे एकत्र केलं जातं.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
अगदी पस्तीस हजार लिटरची टाकी आहे आणि मग त्या टाकीत एक मडपंप आपण टाकलेला आहे.
हम्म.
त्या मडपंपाद्वारे ते सगळं पाणी आपण उचलून जिथं आपलं खत पडतं तिथं ते खत कुजवण्यासाठी, डिकम्पोस्ट करण्यासाठी आपण त्याचा वापर करतो.
हम्म.
सर्वसाधारण एक दीड महिना ही प्रोसेस प्रोसिजर झाल्यानंतर परत ते आपण बेडमध्ये भरतो आणि बेडमध्ये भरल्यानंतर आपण त्याला भरपूर प्रमाणात गांडूळ सोडतो आणि एक चांगल्या प्रकारचं खत आज आपण लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्याच पद्धतीनं आपल्या टोटल आज जवळपास अठरा वीस एकर जी पण काही शेती आहे त्या शेतीसाठी आपण आपलं टोटल mahakanli नावाचं गांडूळ खत आज तिथं आपण वापरतो आणि खूप अत्यंत चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. त्याच पद्धतीनं नवीन अभ्यास म्हणून थोडंसं अगदी खताची जर क्वालिटी बघितली तर अगदी चहा पावडर आणि खत दोन्हीमध्ये अंतर जर बघितलं तर एक चार पाच फुटावरून लोकांनी बघितलं तर अंतर समजणार नाही.
बर.
आता आपण जे हे जे बेड बघतोय आपण, तर हा बेड आता ही जाळी केलेली आहे किंवा हे लोखंडी स्ट्रक्चर केलेलं आहे, याच्या पाठीमागची सुद्धा कारणं आहेत की आज
हम्म. हम्म.
आपण गांडूळ खत करत असताना हे रानामध्ये किंवा गाईचा गोठा असेल किंवा म्हशीचा गोठा असेल किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारे आपण करणार.
हम्म. हम्म.
आता हा प्लास्टिकचा कॅ कागद आहे ॲक्च्युली, पण जर आपण याला खुट्ट्या ठोकून हा कागद उभा करता येतो, परंतु त्याचे तोटे असे आहेत की खुट्ट्या ठोकून कागद उभा केला की कागदाची लाईफ कमी होते.
हम्म. हम्म. बर.
आता या कागदांना जवळपास जे आहे हे जे बेड आहेत यांना जवळपास चार पाच वर्ष झाला आज इथं आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं कोणतंही म्हणजे मेंटेनन्स नाही आहे, झिरो मेंटेनन्सवर अगदी हे आहे म्हणायला काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
आता ही जी जाळी आहे याच्यामुळे काय होतं की उंदीर असेल, घूस असेल, या बेडवरती चढून किंवा या बेडला होलं मारण्याचं काम जे उंदीर घुशी करतात आणि बेड एकदा दोनदा जर भरला तर ते कुठंतरी एक दोन होल जर त्याला पडलं उंदीर किंवा घुशीने जर ते होल पाडलं तर हा बेड परत भरण्या इतपत योग्यतेचा राहत नाही, कारण ते त्याचा जो वर्मीवॉश पडणार आहे तो वर्मीवॉश कुठल्याही प्रकारे कुठेही कुठल्याही पद्धतीत पडू शकतो.
हम्म.
आणि ह्याचा फायदा असा की याची उंची असल्यामुळं ह्याचा जो वर्मीवॉश उदय पाठी थोडंसं वर टाक, ह्याचा जो वर्मीवॉश आहे हा वर्मीवॉश आपल्याला करेक्ट आपण गोळा करू शकतो एकाच ठिकाणी.
हम्म. हम्म. बर.
आणि याचा वर्मीवॉश जो आहे हा आपण रिटर्न परत बेडवरच टाकतो, त्यामुळं खतात इतकी चांगली क्वालिटी येते की भरपूर चांगल्या प्रकारे खतामध्ये क्वालिटी येते.
बर. हम्म.
त्याच पद्धतीने चेतनदादा नवीन एक नाविन्य म्हणून आपण खत डिकम्पोस्ट करायला जे बॅक्टेरिया लागतात तर ते बॅक्टेरिया आपण तयार केलेत, अगदी आपण बघू शकतोय.
हम्म.
तर हे
या बघूया.
हे खत डिकम्पोस्ट करायसाठी आपण बॅक्टेरिया तयार केलेले आहेत.
बर.
आणि ज्यावेळी आपण बेड भरतो त्यावेळी हे त्या बेडमध्ये हा बॅक्टेरिया आपण सोडतो. जवळपास एका बेडला याचे चाळीस लिटर आपण पाणी सोडतो आणि त्यामुळं फास्ट म्हणजे थोडंसं कच्चं अन्न खाल्ल्यापेक्षा शिजवलेलं जर आपल्याला दिलं तर अधिक चांगलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
तर हा बॅक्टेरिया जर सोडला तर एकदम फास्ट जे खत कुजवण्याचं काम करतो, म्हणजे जे आपण
हम्म. म्हणजे खत निर्मिती प्रॉपर ती आहे ती, अ, त्याचं जे का काळ आहे, तो जो वेळ आहे तो वाचतो वेळ.
हो तो वेळ वाचतो किंवा बॅक्टेरियामुळं अजूनही खतामध्ये खूप चांगली क्वालिटी येऊ शकते किंवा येते.
क्वालिटी, हां हां हां.
तर हे फास्ट डिकम्पोस्ट होतं जर हे सोडलं तर खत कुजवण्याचं वेळ वाचतो, त्याच्यातला दर्जे दर्जा वाढतो किंवा त्याच्या क्वालिटीमध्ये खूप चांगलं.
बरं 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 बरं. डिकम्पोस्ट फार होतं, वेळ वाचतो आणि त्याचे त्याचं दर्जेदार जे आहे दर्जा वाढतो. बरं, मला एक सांगा की प्रॉपर खत निर्मिती होऊन मग ते बॅगमध्ये भरेपर्यंत साधारण किती काळ लागतो?
हां, सर्वसाधारण एक दीड महिना जवळपास हा कालावधी आपण जिथं हे रॉ मटेरियल जे आहे आपलं, म्हणजे शेळ्यांच्या पुढील जे निघालेला चारा आहे किंवा मग आपण जे
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
वेस्टेज मटेरियल म्हणजे लेंडी आहे जे आपण एकत्रीकरण टाकतो, हे कुठंतरी एक दीड महिना उकळण्यावरती राहतं आणि त्याच्यानंतर मग ते बेडमध्ये येतं.
हम्म, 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 हम्म. बरं, आता आपण पाहतो की अं, म्हणजे गांडूळ खत तर इतर ठिकाणी पण असतात किंवा बाकीची खतं पण इतर ठिकाणी असतात. आपल्या अं, खताचं वेगळेपण काय?
स- सगळ्यात पहिलं चेतन दादा म्हणजे की आपण हे लेंडीपासून बनवतो.
बर.
लेंडीपासून हे गांडूळ खत कुठेही बनत नाही शक्यतो.
बर.
आपण सगळ्यात पहिलं की लेंडीपासून बनवतो, हा एक वेगळेपणा आहे.
हम्म.
त्याच्यानंतर जे खत आपण जो बनवतो त्याच्यामध्ये एकदम खूप एकदम कुठल्याही प्रकारचा खडा किंवा कुठे एक एक क्वालिटी मेंटेन केलेलं आहे.
हम्म. बर.
अगदी चहा पावडरीसारखं खत आहे ना.
बर.
आज आता हे आप हो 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 आज आता हे वीस किलो दोनशे ग्रॅमनं आपण हे पॅकिंग तयार केलेलं आहे.
बघूया आपण खत. बर.
आणि मग हे रोज पंचवीस बॅगाचं ॲव्हरेजली म्हणजे पाचशे किलोपर्यंत निघतं.
साधारणतः रोज किती बॅगा तयार होतात आपल्या?
वीस किलो दोनशे ग्रॅमनं हे पॅकिंग केलेलं आहे.
रोज म्हणजे महिन्याला साधारणतः प- पंधरा एक हजार बॅगा.
हां, महिन्याला सर्वसाधारण एक पंधरा हजार बारा हजार
तुमचं महिन्याचं उत्पन्न किती आहे यातून?
महिन्याचं उत्पन्न याच्यातून सर्वसाधारण एक दोन लाखाच्या जवळपास याच्यातून महिन्याचं उत्पन्न आहे. सुरुवातीला चेतन दादा याचं जे मार्केट आहे हे आपण आपल्या घरीच यूज करतो.
हम्म.
घरी म्हणजे आपल्या शेतामध्ये तुती असेल, मेथीग्रास असेल, दसरतघास असेल, याच पिकांसाठी आपण वापरत होतो, आजही वापरतोय.
बरोबर. हम्म.
पण जो जे राहतं प्रोडक्शन, आज पंचवीस बॅगाचं प्रोडक्शन म्हणजे डेली आपल्याला ते पाचशे किलोपर्यंत रोजचं आज ते प्रोडक्शन मिळतं.
बरोबर.
आणि म्हणजे राहिलेलं प्रोडक्शन आहे ते विक्रीसाठी असतं. याचबरोबर आपलं पुण्यामध्ये सुद्धा गांडूळ खताचं शॉप आहे. तर आज आपल्याजवळ आपण काय करतो की फक्त गांडूळ खत विक्री किंवा एवढंच नाही आहे, तर आपण लोकांना याच्यामागे बेड देतो, कल्चर देतो, त्याच्यानंतर त्याचं योग्य मार्गदर्शन देतो आणि गांडूळ खत कसं तयार केलं पाहिजे, तर कुठेतरी हे रासायनिकच्या विरोधात काम होतंय.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि आज बघितलं तर देशामध्ये किंवा लोकांना कॅन्सर वगैरे जे मोठ्या प्रमाणावर औषधाचा वगैरे प्रयोग होऊन कुठेतरी सेंद्रियमुळं मला बरं वाटतं की आज पाचशे किलो कुठेतरी आज जातंय.
मोठ्या प्रमाणावर होते. हां. बरोबर, बरोबर, बरोबर. म्हणजे समाधान पण आहे की आपण सेंद्रिय अ, शेतीसाठी किंवा सेंद्रिय पिकांसाठी आपण अ, थोडंफार काहीतरी कुठेतरी हातभार लावतोय.
आणि हे हां हो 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 या गोष्टीचं खूप मोठं समाधान आहे.
बरोबर.
आणि याच्या पुढे जाऊन हे गोष्ट कुठं तर मोठ्या लेवलला आपल्याला घ्यायची आहे. आज जर खताची क्वालिटी जर त्यातून जर आपण बघितली तर ही खताची क्वालिटी आपली फाईन क्वालिटी आहे.
बर.
जसं की आज तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा खडा मिळणार नाही, अगदी कोणताही स्मेल नाही आहे याच्या या खतामध्ये, आणि कोणत्याही प्रकारचं रासायनिक मिश्रण याच्यामध्ये नाही.
नाही. अजिबात नाही. हम्म.
अगदी हे नॅचरल सेंद्रिय गांडूळ खत लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो.
बर.
आज पुण्यामध्ये सुद्धा याचं शॉप आहे, हिराबाग बस स्टॉपच्या पाठीमागं आपलं.
आपलं बर.
आज पुण्यामध्येही ते तीन टनाच्या आसपास विकलं जातं.
हं. बर.
तिथे एक किलो दोन किलो पॅकिंगमध्ये ते खत उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं आज आपण लोकांना कल्चरसुद्धा प्रोव्हाइड करतो.
हं.
जर कल्चर पाठी घ्यावं द्यायचं तर जे शेतकरी वगैरे आपल्याकडे येतील, पाठी इथे घ्यावं एखादं, जे शेतकरी वगैरे आपल्याजवळ येतात तर त्या लोकांच्यासाठी आपण कल्चर ही अगदी देतो.
हं. हं.
अगदी भरपूर कल्चर लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो. आज हे कल्चर लोकांना देतो. त्याच पद्धतीनं आपण लोकांना बेड सुद्धा देतो.
बेड पण पण देतात.
तर ते बेड सुद्धा आपण लोकांच्यापर्यंत पोहोचवतो. आणि
ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग पण इथंच होतं का?
ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग नाही ॲक्च्युली, हे आपण बाहेरून घेतो.
<laughs> बर बर बर. हे खताच्या टोटल सगळ्या गोष्टी इथं भेटल्या जातात.
पण लोक हो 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 अगदी लोकांच्यापर्यंत हे बेड सुद्धा आपण देतो.
बर. हं.
आता हे जे बेड जे आहेत
साधारणतः याच्यात किती किलो बसतं?
याच्यामध्ये सर्वसाधारण एक टनाच्या आसपास याच्यामध्ये माल बसतो.
बर.
याची लांबी बारा फूट आहे, उंची अडीच फूट आहे आणि रुंदी चार फूट आहे.
हां. बर, सगळ्याच खताच्या ठिकाणी हे बेड वापरले जातात का?
सगळ्याच खता या ठिकाणी आत्ता बऱ्यापैकी बेडच वापरले जातात, म्हणजे नव्याण्णव टक्के आत्ता लोक बेडच वापरतात.
बेडच वापरले जातात. ह्याचे फायदे काय काय आहेत?
ह्याचे फायदे असे आहेत की कमी खर्चामध्ये हे तुम्हाला गांडूळ वगैरे कमी खर्चामध्ये तयार होतं आणि याच्यामध्ये खत भरून तुम्हाला फक्त कल्चरच सोडायचं.
बर. बर.
तुम्ही याच्यामध्ये इथं खुट्टीसुद्धा ठोकू शकता. फक्त तोटे असे होतात की म्हणजे मग ते उंदरांनी कापलं, घुशीने कापलं किंवा घुशीने जर त्याला छेद केला तर मग ते भरण्या इतपत परत पुढच्या ह्याला योग्य राहत नाही आहे.
बरं बरं. बरं. बरं.
तर हे बेड लोकांना देतो, कल्चर देतो.
हं.
त्याच पद्धतीनं लोकांना याचं टोटली मार्गदर्शन देतो की कसं गांडूळ सोडली पाहिजेत आणि कसा तुम्हाला जास्त फायदा गांडूळ खतापासून होऊ शकतो.
बरं. गांडूळ खताचे फायदे काय काय आहेत?
गांडूळ खताचे फायदे म्हणजे तुमचं टोटली सेंद्रिय आहे, रासायनिक याच्यामध्ये कोणतंही नाही.
हं.
तुमचे जे कंटेंट्स खतामध्ये आहेत, समजा आज एक टक्का कंटेंट्स खतामध्ये आहेत आणि रिझल्ट खूप छान आहे, रिझल्ट खूप छान आहे.
हं. रिझल्ट म्हणजे तुम्हाला लोक सांगत असतील ना की तुमच्या खताचे हे फायदे आहेत.
कारण याचं वर्मीवॉश आपण काढत नाही आहे, याचं वर्मीवॉश रिटर्न बेडवरच टाकतो.
हं.
आज आपल्याकडे जर शेतकऱ्यांनी समजा एखाद्याने एक टन गांडूळ खत जर घेतलं तर आपण त्यांना तीस पस्तीस लिटर वर्मीवॉश फ्री देतो.
हं. बर.
हां, म्हणजे शेतकऱ्याचाही कुठंतरी फायदा झाला पाहिजे.
बरं.
आणि आज आपण मार्केटमध्ये विकत असताना शेतकऱ्याच्या फायद्याचा विचार करूनच विकतो.
बरं.
म्हणजे कोणत्याही प्रकारची क्वालिटी काढलेली आहे आणि कोणत्याही प्रकारचा माल लोकांच्यापर्यंत पोहोचवलेला असं कधीही होत नाही.
बरं.
आज लोकांच्यापर्यंत चांगला माल पोहोचवला जातो. आज जी आपण बॅग तयार बघत आहे हा ॲक्च्युली ऑर्डरचाच माल आहे आणि हे चार टनाची ऑर्डर आहे.
हं. हं. हे रोज रोज किती बॅगा जातात?
रोज पंचवीस बॅगाचं प्रोडक्शन आहे.
ओके.
आता हे चार टनाची ऑर्डर पूर्ण करायचं प्लॅनिंग चालू आहे. आणि मग हे वीस किलो दोनशे ग्रॅमनं आपण पॅकिंग करतो, कारण याच्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो कुठंतरी थोडासा कमी होऊ शकतो, म्हणून हा आपण वीस किलो दोनशे ग्रॅमने याचं आपण पॅकिंग करतो.
बर. हां. हं. बर. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही अ, चारा देखील अत्यंत चाऱ्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने केले, त्याच पद्धतीने खताचं मॅनेजमेंट किंवा हे प्लॅनिंग देखील किंवा अ, पाहिलं क- ते खत तर खताची जो दर्जेदारपणा आहे तो देखील अत्यंत चांगल्या पद्धतीचा दिसून येतोय.
हो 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 नक्कीच. त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर आज हे मशीन आपण तयार केलेलं आहे.
हं.
एकदम खूप चांगला पेस आहे याला फिरण्यासाठी आणि एक खूप चांगल्या पद्धतीनं खत याच्यामधून मिळतं आपल्याला.
बर. बर.
जो राऊंड आहे तो पूर्ण राऊंड फिरल्यामुळं एक चळण्यासाठी इतका मोठा राऊंडचा उपयोग होतोय.
बर.
आणि मग फाईन क्वालिटी एक साईडला याची पडत असते आणि खूप चांगलं मशीन आहे.
बर.
अगदी हा एकदा हँडल मारला की ते फिरत राहतं आणि चाळायला अगदी सोपं आहे.
बर.
त्याच पद्धतीनं आपण ज्या पद्धतीनं मग अशी तुम्हाला सांगितलं की डिकम्पोस्ट करायसाठी आपण बॅक्टेरिया वापरतो, त्याच पद्धतीनं आपण खतामध्ये ताकद येण्यासाठी सुद्धा आपण इथं बॅक्टेरियाचा प्रयोग करतोय.
हं. बर.
हा सुद्धा एक बॅक्टेरियाचा आहे.
अ, तो वेगळा, हा वेगळा बॅक्टेरिया
हा हा तो डिकम्पोस्ट करायसाठी बॅक्टेरिया आहे.
आणि हा कशासाठी आहे?
हा खतातली क्वालिटी सुधारण्यासाठी बॅक्टेरिया आहे.
ओके ओके ओके.
म्हणजे बॅक्टेरिया ॲक्च्युली भरपूर काही काम करतं. हा पोटॅश आणि फॉस्फरस असा दोन बॅक्टेरिया याच्यामध्ये आहे.
बर. हां. बर. त्याच्या मिश्रणातून केलेला हा बॅक्टेरिया आणि त्याचा खताची दर्जेदारिता हे वाढवतोय.
त्याच्या मिश्रितातून हा बॅक्टेरिया आहे,
बर.
वाढवतो, शंभर टक्के वाढवतो. तर आता याचा उपयोग आपण सर्वसाधारण एका बेडला वीस ते तीस लिटरपर्यंत करतोय आणि अजूनही खतात क्वालिटी या खता बॅक्टेरियामुळे येते आणि हे आपण शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
बर.
आता हे शेतकरी हा जो बॅक्टेरिया आहे हा बॅक्टेरिया शेतकरी काय करत आहे की द्राक्षबाग असेल, ऊस असेल, केळे असेल, ड्रीपमधून किंवा याची फवारणी सुद्धा डायरेक्ट शेतकरी घेत आहेत.
हं. हे कुठल्या कुठल्या पिकांसाठी जास्त उपयुक्त आहे खत?
हे total total sir total total अगदी तुमचं भुईमुग असेल, अगदी छोट्या पिकापासून अगदी मोठ्या पिकापर्यंत, म्हणजे कुठल्याही शेतीसाठी, टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगी असतील, बटाटा असेल, केळे असेल, नारळ असेल, कुठल्याही पिकासाठी गांडूळ खताचा उपयोग चांगला आहे.
सगळ्याच. बर बर. म्हणजे बागायती शेतीसाठी पण आणि बर. बर. हं.
याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे.
बर.
जसं रासायनिक खतापासून खाल्लेलं अन्न किंवा रासायनिकपासून तुम्ही जे काय खाताय याचे साईड इफेक्ट होऊ, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही.
नक्कीच रासायनिक खत, बरोबर. बरोबर. बर.
आज खूप चांगला गांडूळ खताचा प्रोजेक्ट आहे.
बर.
आपण लोकांना बेड देतो, वर्मीवाश बेड देतो, कल्चर देतो, लोकांना आपण गांडूळ खत अगदी शेतकऱ्यांसाठी वेगळा रेट इथं ठेवलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं खत.
बरं, म्हणजे शेतकऱ्यांना आपण कमी किमतीत देतो.
हो, शेतकऱ्यांना अगदी पुण्यामध्ये आपण पन्नास रुपये किलो विकतो, <laughs> शेतकऱ्यांसाठी इथं पंधरा रुपये किलोनं देतो.
बरं, आणि शेतकऱ्यांना? बर, म्हणजे हे एक वेगळे पण आपल्या खतांचं किंवा ह्या प्रोडक्शनचं आहे.
हा हा हो हो आहे. हो हो हो.
कोणतंच काम हलकं नसतं. त्यात स्वतःचा जीव ओतण्याची महत्वाकांक्षा उराशी बाळगली तर वादळात सुद्धा दिवा लावता येणं शक्य आहे आणि हेच tejas lenagre यांनी त्यांच्या संघर्षातून दाखवून दिलं आहे. वसीयतें अपने नाम लिखवाने से कुछ नहीं होता, वसीयतें अपने नाम लिखवाने से कुछ नहीं होता, यह तो उड़ान तय करती है, यह तो उड़ान तय करती है कि आसमान किसका होगा, आसमान किसका होगा.